अजित पवारांचे हेलिकॉप्टर बिघडले, राष्ट्रवादीचा मेळावा रद्द, कार्यकर्त्यांमध्ये रंगली वेगळी चर्चा. उपमुख्यमंत्री ajitpawar आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये दिनांक वीस मेळावा होणार होता. मात्र हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे पवारांचा दौरा रद्द झाला. यामुळे ajitpawar गटाचा मेळावा रद्द करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ajitpawar गटाने जिल्ह्यात कार्यकर्त्यांसाठी एकही कार्यक्रम घेतला नव्हता. त्यातच माजी मंत्री विद्यमान आमदार छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात न आल्याने पक्षांतर्गत नाराजी नाट्य रंगले होते. त्यामुळे या मेळाव्याकडे कार्यकर्त्यांसह राजकीय क्षेत्राचे लक्ष लागले होते. भुजबळ आणि ajitpawar एकाच व्यासपीठावरून काय बोलतात याकडे लक्ष लागले होते. त्यासाठी नाशिकमधील रस्त्यांवर मोठमोठे बॅनर लावण्यात आले होते. नाशिक जिल्ह्यात ajitpawar गटाच्या आमदारांची संख्या जास्त आहे. त्यामुळे मंत्रिपदासाठी महामंडळाचे मोठे पद या पक्षाकडे आहे आणि यासाठी मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली होती. परंतु अजित पवारांच्या हेलिकॉप्टरमध्ये झालेला बिघाड प्रयत्न करूनही सुरू न झाल्याने पवारांनी दौरा रद्द केला. यामुळे मेळावा रद्द केला असून तो पुन्हा कधी घ्यायचा याबाबत नेत्यांशी चर्चा करून त्याबाबत निर्णय घेतला जाईल, अशी माहिती शहर अध्यक्ष रंजन ठाकरे यांनी दिली आहे.
अ, दादांचा आज अ, नियमितप्रमाणे कार्यक्रम होता. घोटी इथे हॉस्पिटलचं उद्घाटन होतं. त्याच्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा एका अ, हॉटेलचं उद्घाटन होतं आणि नंतर माझ्या पार्टी ऑफिसमध्ये जे आहे बैठकसुद्धा आयोजित केली होती. परंतु दादा जे आहेत अ, महालक्ष्मी रेसकोर्सवर पोचलेले होते, परंतु जुहूवरूनच ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे अ, त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला, मग उशीर होत गेला आणि मग अजूनही ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे ते हेलिकॉप्टरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे कार्य नियोजित जो कार्यक्रम आहे तो रद्द करण्यात आलेला आहे.
पुढचे कार्यक्रम कोणाच्या हस्ते होणार आहे?
साहेब, खरं तर खूप दिवस
आता हा या घोटीच्या इथे हॉस्पिटलचं उद्घाटन जे आहे ते आमदार साहेबांच्या हस्ते आता आम्ही करून घेऊ आणि बाकीचे कार्यक्रम जे शहरातले आहेत त्या भुजबळ साहेब जे आहेत ते अटेंड करतील.
साहेब, खरं तर.
Bureau report, S B N Marathi, Nashik.